नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण काल सांगितलं होतं की जे कोणकोणत्या भागात पाऊस पडणार आणि कोणत्या भागात पावसाला खंड असेल. आता पुढचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात आता पाऊस थांबलेला आहे. म्हणजे आज पाऊस जे आहे कोणत्या भागात नाही या भागात, म्हणजे आता स रिमझिम स्वरूपाचा पाऊस झालाच तर होऊ शकतो, मात्र जोरदार पाऊस कुठेही नाही. विदर्भात सांगितलं प तुम्हाला मी सांगितलं होतं की विदर्भात पुढील दोन ते तीन दिवस पाऊस राहणार आणि तो राहणारच आहे. हलका ते मध्यम आहे, जोरदार नाही. यानंतर जर बघितलं तर जे आहे संपूर्ण महाराष्ट्रात सध्या जर बघितलं तर जे आहे मध्य महाराष्ट्रावर एक आपल्याला जर आपण या ठिकाणी म्हणू शकतो की या ठिकाणी जे आहे अतिउंचीवरील ढग वाहत आहे. वाऱ्याचा जो ताशी स्पीड आहे तो चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे सध्या वाहत आहेत. काही ठिकाणी ठिकाणी वाऱ्यांचा स्पीड हा वीस किलोमीटर प्रति तास आहे. सध्या जर स्थिती बघितली तर ज्या बंगालच्या उपसागरातून येणारे वारे कोरडे वाऱ्यामुळं बाष्प खेचलं जात आहे. धन्यवाद.